नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Suraj Patil S P farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र शासन तसेच केंद्र शासनाच्या नवनवीन योजना तसेच महाराष्ट्र शासनाचे शेती संबंधी प्रकाशित होणारे जी आर आणि शेती संबंधी आधुनिक तंत्रज्ञान या सर्व गोष्टी आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, एक नवीन विषय घेऊन मी तुमच्या समोर या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्याला स्क्रीनवरती मित्रांनो दिसत असेल की कृषी महोत्सव अमरावती दोन हजार तेवीस, कृषी विभाग कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा ज्याला आपण आत्मा म्हणतो, तसेच माविम अमरावती व कारितास इंडिया नवी दिल्ली तर यांच्या संयुक्त विद्यमाने हा कृषी महोत्सव अमरावतीला आयोजित केलेला होता. दिनांक एक मार्च ते पाच मे दरम्यान हा कृषी महोत्सव आयोजित केलेला होता आणि स्थळ होतं सायन्स कॉलेज मैदान. मित्रांनो, या ठिकाणी प्राकृतिक शेती असेल किंवा पौष्टिक तृणधान्य महोत्सव असेल, खाद्य महोत्सव असेल, विविध शासकीय योजनांची माहिती असेल, त्यानंतर काही शेतकऱ्यांचा सन्मान सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या महोत्सवाला मी भेट दिली आणि त्या ठिकाणी ज्या नवनवीन गोष्टी माझ्या लक्षात आल्या, ज्या शेतकऱ्यांच्या हिताच्या आहेत किंवा हिताच्या ठरू शकतात, त्यानंतर काही नवनवीन तंत्रज्ञान असेल किंवा योजना असतील, तर या सर्व गोष्टींची माहिती घेण्याचा मी प्रयत्न केला आणि ती माहिती या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, मी जी माहिती दिली आहे ती एकदम कमी वेळात घेतलेली माहिती आहे. पाच ते दहा मिनिटाच्या व्हिडिओत मी ती माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला त्याविषयी जे जे व्हिडिओ असतील त्याविषयी तुम्हाला आणखी जर सखोल माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला असेल तर त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून संबंधित विषयाची आणखी सखोल माहिती घेऊ शकता आणि नंतरच मग सर्व गोष्टींचा विचार करून आपण पुढे पाऊल टाकू शकता. तर मित्रांनो, बघूया जो माझ्या लक्षात आलेला पहिला एक विषय होता जो आपण आता बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला स्क्रीनवरती दिसत असेल की महोगनी लागवड, तर नेमकं महोगनी काय आहे आणि याची लागवड कशी केली जाते, त्यानंतर शेतकऱ्यांना फायदा कसा होतो, या एकदम एकाच व्हिडिओमध्ये आपण थोड्याफार गोष्टी कव्हर करणार आहोत. आपण स्क्रीनवरती बघू शकता की मिटकॉन कंपनीद्वारे आणि महोगनी फाउंडेशन जे आहे तर त्यांच्या एका कोऑपरेशनमध्ये हे सर्व काम चालत आहे. तर यासंबंधी मी त्यांच्या प्रतिनिधीशी कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न केला, तर ते आता बघ.
नमस्कार, मी शुद्धोधन गाडे, महोगनी विश्व ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड पुणे या कंपनीमधील प्रतिनिधी. सर्व शेतकऱ्यांना महोगनी वृक्ष लागवडीबद्दल माहिती आणि त्या उत्पन्नाबद्दल माहिती देतो.
मी किशोर उके, अमरावती मिटकॉन नेचर बेस यांच्या संयुक्त विद्यमाने महोगनी वृक्ष लागवड हा कार्यक्रम सर्व महाराष्ट्रभर राबवतो आहे आणि या अमरावती जिल्ह्यात आम्ही इथे स्टॉलमध्ये आलो आहे. शेतकऱ्यांना महोगनीविषयी सर्व माहिती देऊन रोप देण्यापासून ते झाड नेण्यापर्यंत सर्व नियोजन आम्ही करतो आहे आणि या अनुषंगाने शेतकऱ्यांना एक आर्थिक लाभ देण्याचं कार्य आम्ही करतो आहे. त्यासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आमच्यापर्यंत यावं आणि या संधीचा लाभ घ्यावा यासाठी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन लाभलं एस पी फार्मिंग इंजिनिअरिंग यांचं मी खूप खूप आभार मानतो आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी माझ्या संपर्कात यावं यासाठी अमरावती जिल्ह्यात आपलं ऑफिस आहे काँग्रेस नगर रोडला, माऊली कॉम्प्लेक्स, काँग्रेस नगर रोड, अमरावती. त्यात माझा नंबर आपल्याला येईलच, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपलं उन्नती करा. धन्यवाद.
तर मित्रांनो, आत्ताच आपण जे महोगनी फाउंडेशन आहे किंवा त्यांची एक फर्म आहे तर त्यांच्या प्रतिनिधीशी आपण संवाद साधला आणि स्क्रीनवरती आता तुम्हाला काहीतरी दिसत असेल की व्यवसाय योजना आणि त्याचे फायदे. तर मित्रांनो, ही माहिती आहे पण हे परिपूर्ण नाही. जर तुम्हाला या विषयात आणखी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनवर मी कॉन्टॅक्ट नंबर शेअर करणार आहे, तर या कॉन्टॅक्ट नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करून संबंधित विषयात आणखी सखोल माहिती घेऊ शकता आणि महोगनी वृक्षाची लागवड करू शकता.